द्रौपदाबाई पांढरे ह्या आपल्या जनसेवा हॉस्पिटलमध्ये आल्या होत्या. त्यांना एक 12 महिन्यापासून म्हणजे 1 वर्षापासून पॅरालिसिसचा त्रास होता. एक साईड पूर्ण त्यांची कमकुवत झाली होती आणि हातान पायाला पूर्ण असा त्रास होता आणि विकनेसपणा खूप जाणवत होता. त्यांना एक पॅरालिसिसचा त्रास 1 वर्षापासून होता साधारण. त्या आपल्या जनसेवा हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर आपण त्यांना एक 10 दिवसाचा संयुक्त उपचार पद्धतीने उपचार दिला. त्या उपचारामध्ये आपण त्यांना Acupuncture, bone setting, cupping therapy, laser therapy, shockwave therapy, physiotherapy अशा विविध थेरपीचा वापर करून त्यांना एक 10 दिवसाचा उपचार दिला. त्या उपचारांती आज त्या 80-90% बऱ्या झाल्यात. तरी आज आपण द्रौपदाबाई पांढरे यांच्याच तोंडून जाणून घेऊ त्यांना कशी वाटली आपली ट्रीटमेंट. नाव सांगा मावशी.
द्रुपदाबाई पांढरे, द्रुपदाबाई पांढरे, राहणार आडूळ.
आडूळ. बरं, काय त्रास होता तुम्हाला?
मला या अर्ध्या अंगाला इतका त्रास होता की लई चालताच नव्हतं येत.
बरं, आता हात वगैरे चांगला हे झाला?
हा, लगेच समजा पद्धतशीर.
असं हात वर करून दाखवा.
हां, पद्धतशीर आहे आता.
बरं बरं बरं.
हां, आता काय.
अशी मूठ वगैरे आवळून दाखवा.
हां, मग लगेच वाटी होती एवढी एवढी मला पाणी प्यायला.
बरं बरं.
तर पण मी आता तांब्या घेते, चलते संडासला.
पहिले वाटीनं सुद्धा पाणी पिता येत नव्हतं.
हा, नव्हतं.
बरं
आणि संडासला असं डबकं घेऊन जाते.
बरं बरं. आता सगळं काम करता यायला लागलं.
हा हा, सारं काम करते.
बरं बरं बरं
हा, समजा अंग लई भारी झाला.
बरं बरं.
हा,
आपली ट्रीटमेंट कशी वाटली तुम्हाला?
भारी वाटलं.
भारी वाटली.
हा, आनंद आनंद.
बरं, असं थोडं चालून दाखवा बरं. बरं, असं खाली वाकून वगैरे दाखवा बसून. मग आता पॅरालिसिसवर बरं झालं आपलं?
हा, भारी इलाज झाला.
बरं बरं बरं
हा, मोठा आनंद झाला, देवासारखे डॉक्टर भेटला.
बरं. किती टक्के आराम पडला बरं तुम्हाला?
हा, मला पूर्ण टक्के आराम पडला. तर मला यायची पण नाही.
पूर्ण आराम पडला.
हा, पण आता जर झालं तकलीफ तर येणार नाही.
बरं बरं
तकलीफ झाल्या कशाला येऊ?
बरं बरं.
हां, चक्कर तुम्हाला भेटायला येणार नाही.
ठीक आहे, ठीक. <laughs> चालेल.
<laughs>